दहशतवादाविरोधातल्या लढाईत भारताला मोठं यश. 26/11च्या मुंबई हल्ल्यातला दोषी तहवूर राणा याची प्रत्यार्पण विरोधातली याचिका अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार राष्ट्राला संबोधित. भारत दौऱ्यावर आलेले इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुबियांतो यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीत सहकार क्षेत्राचं मोठं योगदान. अमित शहा यांचं मुंबईत सहकार से समृद्धी कार्यक्रमात प्रतिपादन. आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधानांकडून या दिवसाचं महत्त्व अधोरेखित. ज्येष्ठ साहित्यिक निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं आज छत्रपती संभाजीनगर इथं निधन. आणि भारत इंग्लंड यांच्यातल्या 5 सामन्यांच्या T20 cricket मालिकेतला दुसरा T20 cricket सामना आज होणार चेन्नई इथं. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सुहास.